नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेले बेसिक टू ॲडव्हान्स सर्व टॉपिक. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, जेथे तुम्हाला पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम बेसिक टू ॲडव्हान्स अगदी मोफत शिकवण्यात येणार आहे. आणि यशाचे गुरुकिल्ली म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका. 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत देण्यात येणार आहे आणि तेही डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार. हे सर्व काही तुम्ही कशा प्रकारे मिळवू शकता हे सर्व तुम्हाला सांगणार. त्या अगोदर बघूया आजच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकणार आहोत. तर आता पुढचा पॉईंट कोणता आहे मित्रांनो आपला? पुढचा पॉईंट आहे महाप्राण. महाप्राण महाप्राण एकूण किती आहे मित्रांनो? तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं आणि पुन्हा एकदा बघून घ्या. महाप्राण आहे एकूण 14. पण हे 14 अशाचे असे नाही लिहायचे, तर हे 14 कसे लिहायचे मित्रांनो? 1 + 13 कसे लिहिणार? 1 + 13. अरे तुम्ही म्हणणार 1 + 13च का मित्रांनो? तर बघा, अगोदर व्याख्या बघून घ्या. महाप्राणची काय व्याख्या आहे तुमच्या स्क्रीनवर लावलेली आहे. बघा काय लिहिलं आहे, ज्या वर्णांचा उच्चार करताना शरीरातील हवा जोरात बाहेर फेकली जाते अशा वर्णांना काय म्हणतात? महाप्राण. म्हणजेच काय, ज्या वर्णांचा आपण उच्चार करतो तेव्हा आपल्या शरीरातील हवा जोरात बाहेर फेकली जाते. ते वर्ण अगोदर कोणते आहे ते बघा, नंतर तुम्ही स्वतः ट्राय करून बघा. बघा एकूण किती आहे? 14. लक्षात घ्या, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेलं आहे, तरी बघा पटापट लिहितो वाटलंच तर काय आहे, ख हे झाले 13. किती झाले हे? 13. मग 1 + 13 का लिहायला लावले होते मित्रांनो? तर हे अगोदर तुम्हाला 13 लिहायचे आहे. त्यानंतर मुख्य मुख्य सगळ्यांचा बॉस जो असतो तोच, तो सगळ्यांचा बॉस कोण आहे? तो सगळ्यांचा बॉस आहे ह. कोण आहे? ह. आता लक्षात घ्या मित्रांनो, हे 13 काय आहे? हे 13 आहे महाप्राणयुक्त वर्ण. काय आहे हे? महाप्राणयुक्त वर्ण. आणि मुख्य महाप्राण जर विचारला तर तो एकमेव बॉस आहे, तो म्हणजे ह.
तुम्हाला पोलीस भरतीला कशा प्रकारचा प्रश्न येतो लक्षात घ्या. तुम्हाला पोलीस भरतीला असा प्रश्न येतो की पुढीलपैकी मुख्य महाप्राण कोणता किंवा महाप्राण कोणता? तुम्हाला ऑप्शनमध्ये सर्व वर्ण असतील पण मुख्य बॉस कोणता असतो त्याच्यामध्ये? ह. म्हणून याचं उत्तर नेहमी हच लिहायचं. इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. आता बघा व्याख्यानुसार काय आहे, ज्या वर्णांचा उच्चार करताना शरीरातील हवा जोरात बाहेर फेकली जाते. तुम्ही कोणत्याही वर्णांचा उच्चार करून बघा, मुख्य बॉसचाच विचार करू आपण. काय आहे? ह चा उच्चार करा, ह ह ह. ट्राय करून बघा, शरीरातील हवा बाहेर फेकली जात आहे, पोट दाबले जात आहे आपलं, ह ह. ट्राय करून बघा स्वतः. तर यापैकी काय आहे, ज्या वर्णांचा उच्चार आपण करतो आणि ज्या वर्णांचा उच्चार करताना शरीरातील हवा जोरात बाहेर फेकली जाते त्याला काय म्हणतात? तर महाप्राण म्हणतात. तर हे पाहताना काही विद्यार्थ्यांना लगेच क्लिक झाला असेल की ही काय आहे, ही आहे वर्णमालेतील दुसरी आणि चौथी लाईन. काय आहे? वर्णमालेतील दुसरी आणि चौथी ओळ किंवा लाईन. इथपर्यंत कळालं तुम्हाला? झालं असेल. ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या भावी पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे वर्णमाला पूर्ण तोंडी पाठ केली असेल, म्हणूनच तुम्हाला कित्येक वेळेस लिहायला लावली होती ग्रुपवर टाकून आणि वर्णमालेवरती स्पेशल टेस्ट सिरीज सुद्धा तुमची घेतली होती. तर मित्रांनो त्यांना लगेच क्लिक झाला असेल की ही वर्णमालेतील दुसरी आणि चौथी लाईन आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय सांगितलं होतं मित्रांनो, पहिली आणि दुसरी लाईन काय होतं, पहिली आणि दुसरी लाईन कशाची होती मित्रांनो, तर ती कठोर व्यंजनांची होती. कशाची होती? कठोर व्यंजन. त्याची व्याख्या तुमची तोंडी पाठच झाली पाहिजे, आतापर्यंत तुमच्या तोंडातून व्याख्या सुद्धा आली पाहिजे होती. त्यानंतर तिसरी आणि चौथी लाईन कशाची होती मित्रांनो, तर मृदू व्यंजन, मृदू व्यंजनांची होती ना. आणि पाचवी लाईन कशाची होती, पाचवी लाईन होती मित्रांनो अनुनासिकांची, अनुनासिकांची होती. तर यामधीलच दुसरी आणि चौथी लाईन कशाची आहे, तर दुसरी आणि चौथी लाईन आहे महाप्राणयुक्त वर्णांची. हे सर्व काही आपण टॉपिक क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण वर्णमाला फळ्यावरती लिहून दाखवेल आणि प्रत्येकालाच दाखवेल की ही लाईन कशाची आहे आणि ही लाईन कशाची आहे. पण तुम्ही सुद्धा अभ्यास करत राहा, तुमच्याकडे ज्या नोट्स दिल्या आहेत त्यामध्ये सर्व काही टाकलेलं आहे हे, म्हणून निश्चिंत राहा. आणि आता बघा की दुसरी आणि चौथी लाईन ही झाली महाप्राणची, आणि पहिली दुसरी कठोर व्यंजने, तिसरी चौथी मृदू व्यंजने आणि पाचवी अनुनासिकांची होती. हा टॉपिक तुमचा क्लिअर झालेला आहे. या टॉपिकवरती सुद्धा पोलीस भरतीला प्रश्न येतात, तो सुद्धा आपण प्रश्न घेतलेला आहे. आता बघूया त्याच्या पुढील कोणता मुख्य पॉईंट आहे. पुढील महत्वाचा पॉईंट टाका मित्रांनो, काय आहे पुढील महत्वाचा पॉईंट? अल्पप्राण.
काय आहे? अल्पप्राण. प्राण. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं आणि आता पुन्हा सांगत आहे, अल्पप्राण एकूण किती आहे? तर अल्पप्राण एकूण 20 आहे. ते कोणकोणते ते सांगण्या अगोदर मला तुम्ही स्वतः सांगा की मराठी व्याकरणामध्ये एकूण व्यंजने किती आहे? अगदी बरोबर मित्रांनो, एकूण व्यंजने किती आहे? तर एकूण व्यंजने आहे 34. त्यापैकी आत्ताच आपण कोणता पॉईंट शिकलो याच्या अगोदर? काय? बरोबर, अगदी बरोबर मित्रांनो, याच्या अगोदर आपण शिकलो महाप्राण. ते किती आहे? तर ते 14 आहे, बरोबर. तर मला एक सांगा, 14 हे 34 मधून वजा केले, 34 मधून 14 वजा केले, किती उरले? 20. तर मग याच्यातून काय समजतं मित्रांनो तुम्हाला की 34 व्यंजनांपैकी 14 हे महाप्राण गेल्यानंतर उरलेले सर्व काही हे अल्पप्राण आहेत. अल्पप्राण कोणते ते तुम्हाला स्वतःला माहित पाहिजे, म्हणूनच तुम्हाला हे सगळं काही तक्ता पाठ करायला लावला होता मी अगोदर आणि खास तुमच्यासाठी पुन्हा लिहिलेला आहे. लक्षात घ्या मित्रांनो, अल्पप्राण कोणते आहे. तर त्या अगोदर मला एक सांगा, आपण जेव्हा मी तुम्हाला शिकवलं तेव्हा ही आणि ही यांना काय म्हणतात मित्रांनो? ते कुठपर्यंत? तर ते फक्त इथपर्यंत. लक्षात घ्या. यांना काय म्हणतात? तर यांना म्हणतात मित्रांनो कठोर वर्ण, कठोर व्यंजन किंवा कठोर वर्ण. त्याचबरोबर ही आणि ही लाईन कशाची होती? मृदूची, मृदू व्यंजनांची. त्याचबरोबर ही लाईन कशाची होती? तर ही होती अनुनासिकांची. कशाची होती? अनुनासिकांची. आणि याच्या अगोदर जे शिकवलं तुम्हाला ते काय होतं? महाप्राण. महाप्राणांची लाईन कोणती होती मित्रांनो? तर महाप्राणची लाईन होती दुसरी आणि चौथी, बरोबर. दुसरी आणि चौथी हे झाले 10. त्याचबरोबर स श श हे झाले 3, 13. आणि सगळ्यांचा बॉस काय होता? ह होता. म्हणजे स्वतंत्र महाप्राण हा ह आहे. आता तुम्ही म्हणणार, सर तुम्ही हे एवढं सर्व काही सांगत आहात पण मुख्य पॉइंटच सांगत नाहीये, तो म्हणजे अल्पप्राण. तर अल्पप्राण कोणते? तर लक्षात घ्या मित्रांनो, महाप्राण किती आहे? 14. तर महाप्राण सोडून जेवढे सर्व उरलेले आहे ते सर्व काय आहे? अल्पप्राण. फक्त काय, हे जोडाक्षर सोडून, जोडाक्षर सोडून जे उरलेले आहे ते सर्व काही काय आहे? अल्पप्राण आहेत. म्हणजेच कसं मित्रांनो, फक्त दुसरी आणि चौथी लाईन सोडली. दुसरी आणि चौथी लाईन कशाची आहे? दुसरी आणि चौथी लाईन आहे महाप्राणची. म्हणजेच काय, 14 महाप्राण गेल्यानंतर उरलेले 20 हे सर्व काही अल्पप्राण आहेत. तर अल्पप्राणची लाईन कोणती मित्रांनो? तर लक्षात घ्या, ही पूर्ण लाईन प्लस ही पूर्ण लाईन, म्हणजेच कसं दुसरी आणि तिसरी लाईन, ही सर्व काय झाली? ही सर्व झाले मित्रांनो अल्पप्राणची लाईन. त्याचबरोबर हे सुद्धा किती झाले? 10 आणि 4 14. इथपर्यंत तुम्हाला कळालं. त्याचबरोबर ही लाईन सुद्धा घ्यायची आहे. ही लाईन कोणती आहे मित्रांनो? अनुनासिकांची. 14 आणि 5 किती झाले मित्रांनो? 19. आणि एक उरलेला आहे बॉस, तो 20. हे एकूण किती आहेत? तर हे 15 आणि हे 4 किती झाले मित्रांनो? 19 आणि 1 20. असे एकूण 20 हे काय आहे? अल्पप्राण आहेत. पोलीस भरतीला यावर कशा प्रकारचा प्रश्न पडला जातो लक्षात घ्या. पोलीस भरतीला तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न येईल की मराठी व्याकरणामध्ये व्यंजनांच्या उपप्रकारामध्ये किंवा मराठी व्याकरणामध्ये एकूण अल्पप्राण किती? तर तुम्हाला जर हे माहीत असेल, त्याचबरोबर तुम्ही जर प्रश्नपत्रिका सोडवलेली असेल तर तुम्ही काही क्षणातच तुम्ही सांगू शकता की एकूण हे 20 अल्पप्राण आहेत. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे मित्रांनो. आता याच्या पुढील महत्त्वाचा पॉईंट कोणता आहे तो बघूयात लगेच. लक्षात घ्या मित्रांनो, पुढील पॉईंट आहे स्वतंत्र व्यंजन. काय? स्वतंत्र व्यंजन. स्वतंत्र व्यंजन हा आपला पुढील पॉईंट आहे मित्रांनो. तर स्वतंत्र व्यंजनाची व्याख्या लिहून घ्या, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा दिलेली आहे. काय दिलेली आहे स्वतंत्र व्यंजनाची व्याख्या? तर जगातील सर्व वर्णांपैकी ळ या वर्णाचा उच्चार इतर दुसऱ्या कोणत्याच भाषेमध्ये होत नाही. म्हणजे जगातील जेवढे सुद्धा वर्ण आहे त्या वर्णांपैकी ळ या वर्णाचा उच्चार कोणत्याच भाषेत होत नाही. याचा उपयोग फक्त मराठी भाषेतच होतो. म्हणजेच काय मित्रांनो, जो आपला ळ आहे याचा दुसऱ्या कोणत्याच भाषेमध्ये उच्चार होत नाही. याचा उच्चार फक्त आपल्या मराठी भाषेमध्येच होतो. कोणत्या भाषेमध्ये? मराठी.
तर ळ चा उच्चार फक्त मराठी भाषेतच होतो. पुढे काय लिहिलेलं आहे? म्हणूनच त्याला स्वतंत्र वर्ण किंवा व्यंजन असे म्हणतात. मित्रांनो, ळ हा एकमेव असा वर्ण आहे जो फक्त मराठी भाषेतच येतो. हा वर्ण कुठून आलेला आहे मराठी भाषेमध्ये, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल मित्रांनो. तर लिहा, ळ हा द्रविडियन, काय द्र वि डी एन, द्रविडियन भाषेतून मराठीमध्ये हा वर्ण आलेला आहे. कोणत्या भाषेतून? ळ हा वर्ण द्रविडियन भाषेतून मराठीमध्ये आलेला आहे. पोलीस भरतीला तुम्हाला या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न पडतात मित्रांनो, हे बघा. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की मराठी व्याकरणामध्ये एकूण स्वतंत्र व्यंजने किती, असं जर तुम्हाला प्रश्न आला, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन काय देण्यात येतील ते बघा. सगळ्यात प्रथम तुम्हाला सगळ्यात पहिले ऑप्शन देण्यात येतील 34, 2 नंबरला ऑप्शन देण्यात येईल 48, 3 नंबरला ऑप्शन देण्यात येतील 2 आणि 4 नंबरचा ऑप्शन देण्यात येईल मित्रांनो तुम्हाला 1. आता मला सांगा, आता तुमचा हा टॉपिक क्लिअर झालेला आहे म्हणून तुम्ही काही क्षणातच याचं उत्तर क्लिक करून देणार आणि पुढे दाखवणार. पण ज्या विद्यार्थ्यांचा हा टॉपिक क्लिअर नाही आणि तुम्ही सुद्धा पोलीस भरतीला घाईघाईमध्ये काय चुकी करता ते बघा. तुम्ही काय करणार, प्रश्न घाईघाईमध्ये वाचणार की मराठी व्याकरणामध्ये व्यंजन किती, काय प्रश्न वाचणार, मराठी व्याकरणामध्ये व्यंजन किती. पण पोलीस भरतीला कसा प्रश्न विचारलेला असेल की मराठी व्याकरणामध्ये स्वतंत्र व्यंजन किती. स्वतंत्र या एका शब्दामुळे हे सर्व काही बदलत आहे. जर तुम्ही चुकून असं वाचलं की मराठी व्याकरणामध्ये व्यंजन किती, तर त्याचं उत्तर काय येईल मित्रांनो, 34. आणि तुम्ही काय करणार, तुम्ही हुशार आहात, तुम्ही सगळा अभ्यास केलेला आहे, पण तुमचा प्रश्न वाचण्यामध्ये चूक होईल. तुम्ही काय करणार, घाईमध्ये वाचणार मराठी व्याकरणामध्ये व्यंजन किती, लगेच तुम्ही इथे क्लिक करणार आणि हे उत्तर तुमचं चुकलेलं असणार. पोलीस भरतीला तुम्ही कशा प्रकारचा विचार करू शकता या हिशोबानुसारच ऑप्शन टाकलेले असतात. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं असेल. पण तुम्ही जर प्रश्न नीट वाचला की मराठी व्याकरणामध्ये स्वतंत्र व्यंजन किती आणि तुमचा जर हा टॉपिक क्लिअर झालेला असेल, त्याचबरोबर तुमची व्याख्या जरा तुम्हाला आठवत असेल थोडीफार की जगातील सर्व वर्णांपैकी ळ चा उच्चार फक्त मराठी भाषेमध्येच होतो, त्याचबरोबर ळ हा फक्त मराठी भाषेमध्येच येतो. म्हणजेच काय मित्रांनो, म्हणूनच ळ हा स्वतंत्र व्यंजन आहे आणि तो फक्त मराठी भाषेमध्ये येतो. आणि मराठी भाषेमध्ये येणारा स्वतंत्र व्यंजन कोणता आहे आणि ते किती आहे, तर ळ हा एकमेव असा वर्ण आहे जो स्वतंत्र व्यंजन आहे आणि त्याची संख्या किती आहे, तर त्याची संख्या 1 आहे.
तुम्हाला या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सर्व काही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही कशा प्रकारचा विचार करू शकता ते सुद्धा सांगितलंय. तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न देतो मी मित्रांनो, तुम्ही ओळखून दाखवा त्यामध्ये योग्य उत्तर काय असू शकतं. लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न आहे की पुढीलपैकी स्वतंत्र व्यंजन कोणता? तर तुम्हाला ऑप्शन काय आहे? पहिला ऑप्शन आहे भ, दुसरा ऑप्शन आहे ह, तिसरा ऑप्शन आहे ळ आणि चौथा ऑप्शन आहे या पैकी सर्व. ज्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केला आहे, थोडाफार का होईना पण अभ्यास केलेला आहे, ते विद्यार्थी काय विचार करतील की भ, ह आणि ळ हे व्यंजने आहेत. काय विचार करेल? भ, ह, ळ आणि हे सगळे व्यंजन आहे, म्हणून तो काय करेल, वरीलपैकी सर्व क्लिक करेल आणि ते उत्तर चुकीचं राहील. आणि ज्या विद्यार्थ्यांनी थोडाफार अभ्यास केलेला आहे तो काय विचार करू शकतो की ह ला तो क्लिक करू शकतो. पण ह काय आहे? ह हा महाप्राण आहे, स्वतंत्र महाप्राण. म्हणून लक्षात घ्या, हा टॉपिक खूप खतरनाक आहे, म्हणून मी यावरती जास्त टाइम तुम्हाला सांगितलेला आहे, जास्त वेळ तुमचा या टॉपिकवरती घेतलेला आहे. तर स्वतंत्र व्यंजन कोणता आहे मराठी भाषेतील एकमेव असा तो ळ याचं योग्य उत्तर येणार आहे. आता बघूयात या पुढील महत्त्वाचा पॉईंट. पुढील पॉईंट घ्या मित्रांनो, संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजनाची व्याख्या काय दिली आहे बघा. दिली आहे की एकापेक्षा अधिक स्वर किंवा व्यंजन यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्यालाच काय म्हणतात? संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजने एकूण दोन आहेत. किती आहे संयुक्त व्यंजने? किती आहे संयुक्त व्यंजने? एकूण दोन आहेत. ते कोणकोणते मित्रांनो? तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं, आता पुन्हा ऐकून घ्या. ते आहे श आणि न्य. तर मित्रांनो व्याख्या काय आहे? एकापेक्षा अधिक स्वर किंवा व्यंजन यांच्या एकत्रीकरणातून. आता मला सांगा, हे एकापेक्षा अधिक स्वर किंवा व्यंजन आहे का? नाही ना. तर यांची फोड झाल्यानंतर तुम्हाला कळतं हे एकापेक्षा अधिक स्वर आहे किंवा व्यंजन. म्हणून घ्या, यांची फोड कशी होते लक्षात ठेवा, कारण याच्यावरती पोलीस भरतीला हमखास प्रश्न पडतो. यांची फोड बघा मित्रांनो, श ची फोड आहे क अधिक क, श अधिक क, अ. काय आहे? क अधिक क्ष अधिक अ म्हणजेच काय? क्ष. तुम्ही स्वतः उच्चार करून बघा, काय उच्चार करणार? क्ष. क्ष. क आपल्याला जाणवतोय, क हा याचा उच्चार स्पष्टपणे येतो. क्ष, क्ष. क चा उच्चार हा स्पष्टपणे येत आहे, त्याचबरोबर श चा सुद्धा उच्चार येत आहे. म्हणजेच काय? श ची फोड कशी होत आहे? क अधिक श अधिक अ. आणि याच्यापेक्षा एक महत्वाचा पॉइंट सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, पण अगोदर ञ ची फोड बघून घ्या. ञ ची फोड कशी होते मित्रांनो? ञ ची फोड होत असते द अधिक न अधिक य अधिक अ. काय आहे ञ ची फोड? द न य अ. काय? द न य अ. म्हणजेच काय आहे? व्याख्या काय होती त्यांची, की एकापेक्षा जास्त स्वर किंवा व्यंजन यांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्याला काय म्हणतात? संयुक्त व्यंजन. संयुक्त व्यंजनांचं दुसरं नाव काय मित्रांनो? तुम्हाला सर्वांना सांगितलं होतं. काय सांगितलं होतं? संयुक्त व्यंजनाचं दुसरं नाव काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात जोडाक्षर. जोडाक्षर तुम्हाला सांगितलं होतं ना, आठवतंय का? तर त्याचप्रमाणे यांना जोडाक्षर असे म्हणतात. का म्हणतात? तर एकापेक्षा अधिक व्यंजनांतून किंवा स्वरातून यांची निर्मिती झाली आहे, म्हणून यांना संयुक्त व्यंजने किंवा जोडाक्षर सुद्धा म्हणतात. आता तुम्हाला जे महत्वाचे पॉईंट सांगणार होतो मित्रांनो ते लक्षात घ्या. एकूण आपले व्यंजने किती आहेत? तर 48. आणि व्यंजनांची व्याख्या काय लिहिली होती? ज्यांच्या शेवटी स्वर येतो. त्याचबरोबर व्यंजनांचं दुसरं नाव काय आहे? स्वरांती. आठवतंय का काही? अभ्यास केला असेल तर आठवेल 100%. काय? स्वरांती म्हणजेच काय? स्वर आहे अंती ज्याच्या. तुम्हाला आठवतंय का स्वर कोणते होते? स्वर होते ना, आठवतंय ना? तर स्वर हे आहे अंती ज्याच्या, त्याला स्वरांती असे म्हणतात. म्हणजेच काय म्हणतात त्याला? व्यंजने. आता ते इथं तुम्हाला स्पष्ट झालं असेल, प्रत्येक शब्दाची फोड करताना शेवटी स्वराची मदत घ्यावीच लागते. जर स्वराची मदत घेतली नाही तर हे बघा, यांच्या पाय मोडून लिहिलेले आहे ना, हीच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. यांच्या पाय मोडून लिहिलेले आहे तोपर्यंत हे व्यंजन आहे, पण जेव्हा याच्यामध्ये स्वर मिसळला जाईल तेव्हा हे प्रॉपर अक्षर तयार होईल. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे मित्रांनो. हे झाले व्यंजनांचे एकूण 9 प्रकार.
तुम्हाला माहित होतं स्वर, स्वरादी, व्यंजन, पण व्यंजनांमध्ये सुद्धा प्रकार पडतात. जसं स्वरामध्ये प्रकार पडले, जसे स्वरादीमध्ये प्रकार पडले, तसेच व्यंजनांमध्ये 9 प्रकार पडतात. आपण ते सर्व प्रकार पाहिलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, आता तुम्हाला सर्व लिहून दाखवतो, सर्व व्यंजन लिहून दाखवतो आणि ते सर्वांची फोड कशी आणि कुठे कशाला काय म्हणतात याची एक छोटीशी रिव्हिजन स्पीडमध्ये घेऊन घेऊयात. आणि आज संध्याकाळच्या पेपरमध्ये यावरती भरपूरसे असे तुम्हाला फायदेशीर ठरतील असे प्रश्न टाकूया. आजच्या लेक्चरमध्ये हे महत्त्वाचे टॉपिक शिकलेलो आहोत मित्रांनो आपण. आज संध्याकाळी होणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये जीव तोडून अभ्यास करा आणि या टॉपिकवरती तुमच्याकडे ज्या नोट्स आहेत त्यामध्ये भरपूरसे उदाहरणं टाकलेले आहेत, त्यावर प्रॅक्टिस करा आणि आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवा मित्रांनो. त्याचबरोबर जे विद्यार्थी नवीन असतील तुम्ही आम्हाला कशा प्रकारे जॉईन करू शकता हे बघा, तुमच्या स्क्रीनवरती काय दिसत आहे, डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल जे आपलं आहे त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच शेअर करायचं आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला आपल्या पोलीस भरतीच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करण्यात येईल, जेथे तुम्हाला टॉपिक वाईज सर्व शिक्षण मिळणार आहे. त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यशाची गुरुकिल्ली म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिका. हे सर्व काही तुम्हाला 1998 ते 2024 पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. वेळ नको घालवा, लगेच ग्रुपला जॉईन करा. भेटूया आज संध्याकाळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.